नमस्कार. आज आपण प्रगतशील शेतकरी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया की त्यांनी नेक्सस तंत्रज्ञान त्यांच्या ऊस पिकासाठी वापरलं, त्यांना हे नेक्सस तंत्रज्ञान दिले. आपल्यासोबत आहेत नेक्सस प्रतिनिधी रोहन सर. तर त्यांच्या माध्यमातून आपण या साहेबांना आपण प्रोडक्ट दिलेलं, तर त्यांच्याकडनं आपण पहिल्यांदा त्यांचा परिचय घेऊया. साहेब नमस्ते, तुमचं नाव, गाव व पत्ता सांगा.
नमस्ते, मी रमेश हजारे, गाव आहे खंडोबाची वाडी, भिलवडी शेजारी खंडोबाची वाडी गाव आहे आणि त्या क्षेत्रामध्ये आपला हा जवळजवळ एक एकर ऊस आहे.
ऊस आहे. तालुका कुठला येतोय सर?
तालुका पलूस येतोय, जिल्हा सांगली.
जिल्हा सांगली. तर साहेब तुम्ही नेक्सस तंत्रज्ञान हे तुमच्या ऊस पिकासाठी वापरलं, बरोबर?
हो हो बरोबर.
वापरलं त्यावेळेला ह्या पिकाची जरा पार्श्वभूमी सांगा. ही लावण आहे, खोडवा आहे?
हे सध्या आपण बघतोय हे खोडवं आहे आणि हे खोडवं जानेवारीच्या मध्य पंधरा जानेवारी दरम्यान तुटलं होतं आणि त्यानंतर एक महिना सव्वा महिन्यानं म्हणजे मार्चमध्ये आपण हे प्रोडक्ट वापरलं होतं.
खोडवा आहे. ओके. हां हां,
त्याची त्यावेळेला आपल्याला जास्त काही कल्पना नव्हती, त्यामुळं पहिले आपण फवारणी आळवणी वगैरे एक एक डोस थोडक्यात एक एक आळवणी एक फवारणी त्यावेळी आपली झालती आणि त्याच दरम्यान आपण गव्हासाठी वापरलं होतं आणि गव्हाला आपल्याला रिझल्ट चांगला मिळाला.
अच्छा, म्हणजे एक आळवणी एक फवारणी झाली. ओके. हां,
म्हणून गव्हामध्ये माझा दहा गुंठ गहू होता.
गव्हामध्ये काय रिझल्ट भेटला सर? अच्छा
खंडोबाच्या वाडीमध्ये घराशेजारी आपलं थोडं क्षेत्र आहे दहा गुंठ, तिथं गहू होता आणि त्या दहा गुंठ्यामध्ये आपल्याला जवळजवळ सात पोतीपेक्षा जास्त किंवा सात क्विंटलपेक्षा जास्त आपल्याला गव्हाचं उत्पादन मिळालं.
अच्छा अच्छा. सात क्विंटलपेक्षा दहा गुंठ्यामध्ये त्याला किती आळवणी किती फवारणी झाल्या?
दहा गुंठ्यामध्ये आपल्याला गव्हाचं उत्पादन, त्याला आपण दोन आळवणी दोन फवारण्या केल्या.
म्हणजे नेक्सस तंत्रज्ञानाच्या दोन आळवण्या दोन फवारण्या दहा गुंठ्याला झाला.
हां,
त्याच्यानंतर तुम्हाला उत्पादनामध्ये किती पट वाढ झाली असं तुम्हाला वाटतंय?
त्याच्या अगोदर आम्ही गृहीत धरलं होतं की बाबा हे तंत्रज्ञान वापरल्यानंतर आपल्याला एक पाच क्विंटल गहू उत्पादन मिळावं अशी अपेक्षा होती आपल्याला.
हां, अच्छा,
पण ते नंतर नंतर आपण जसं त्या पिकाकडे बघत जावं तसं तसं आपली अपेक्षा वाढत गेली, कारण ती पिकानं त्या पद्धतीने आपल्याला ग्रोथ दाखवली आणि मग आम्हाला वाटलं की पाच ते साडेपाच सहा होईल, पण ज्यावेळी उत्पादन निघलं आपलं, ज्यावेळी सगळं झालं त्यावेळी ते सात क्विंटल उत्पादन आपल्याला भरलं, सातपेक्षा थोडं जास्त भरलं.
हां, अच्छा अच्छा, हां, बर, निघलं, बरोबर. हां, चालतंय. तर हे तंत्रज्ञानाची कमाल आहे सर. हे तंत्रज्ञान जमिनीवरती काम करतं, जमिनीचं आरोग्य सुधारतं, जमीन सशक्त येणारं पीक हे सशक्त. हे थीम घेऊन आपण मार्केटला जातोय.
बरोबर
शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे आणि उत्पादन वाढला पाहिजे. आज जे आपण ह्या प्लॉटमध्ये उभारलोय, जानेवारीमधलं हे खोडवं, बरोबर, मार्चला तुम्ही वापरलं आणि आज जर बघायला गेलं तर आज आहे आत्ताची तारीख किती आहे?
बरोबर. नोव्हेंबर, हां नोव्हेंबरच्या मध्ये आपण
हा, नोव्हेंबरच्या मध्यावर, म्हणजे आठ सतरा नोव्हेंबरला आपण तुमच्या प्लॉटवरती परत आलेलो आहे.
बरोबर.
काय वाटतंय सर, हे वापरल्यानंतर तुमच्या खोडव्या पिकामध्ये काय बदल झाला असं वाटतंय तुम्हाला?
आपल्या पिकामध्ये बदल म्हणजे जे कवकवीतपणा कायम आहे.
हां, काळोखी चांगल्या पद्धतीने आहे.
दुसरी गोष्ट म्हणजे आरोग्य चांगलं आहे, याचं हे जे जाडे आता आपण आता ऊस बघितला किंवा आता आपण बघतोयच, जाडे शेंड्यापर्यंत एकसारखी आहे, कांडीतलं अंतर चांगलं पडलेलं आहे आणि त्यामुळं ग्रोथ पण एकदम चांगली झालेली आहे.
हां हां, अच्छा, जबरदस्त आहे.
उन्हाळ्यामध्ये तरी मे मध्ये थोडं पाण्याची कमतरता आम्हाला भासली त्या भागामध्ये, आणि तरी सुद्धा ह्याचं हे चांगलं आहे.
हां
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जून पासून जो पाऊस चालू झाला तो आज तागायत कंटिन्यू पाऊस आहे.
हां म्हणजे आज जर बघितलं आपण, येतं हे माझं बूट जर बघितलं तर पूर्ण रॅड रॅडीच्या अवस्थेत आपण आत आलेलो आहे, बरोबर, ह्या प्लॉटमध्ये.
हो बरोबर.
का
आणि तरी सुद्धा आपल्याला ह्याचं जे तंत्रज्ञान किंवा आपल्याला जे फायदा मिळाला ते अतिशय चांगला फायदा मिळाला. आता वाटतंय आपल्याला की अजून एक दोन ह्याचं हे डोस घेतले असते किंवा आपण जर हे घेतलं असतं चांगलं झालं असतं असं आता वाटतंय आपल्याला.
आमच्या आमच्या हिशोबानं हा निम्मा डोस झाला सर.
बरं
म्हणजे एकरी दोन आळवणी आणि दोन फवारणी आपण कंपल्सरी देतो. तुम्ही एकच आळवणी एकच फवारणीमध्ये एवढा जबरदस्त रिझल्ट तुम्हाला आलाय.
बरोबर.
काय वाटतंय उत्पादनामध्ये किती वाढ होईल?
निश्चितपणे मागच्या दीडपट उत्पादन होईल असं वाटतं.
बरोबर. लावण किती टन गेल्या?
लागण आपले जवळजवळ एकरी पन्नासच्या दरम्यान गेलती.
खोडवं किती टन जाईल वाटतंय
आता खोडवं आपल्याला अजून काही गेलं नाही, मात्र निश्चितपणे त्यापेक्षा एक दहा पंधरा टन तर आपल्याला निश्चितपणे वाढेल असं आपल्याला वाटतंय.
एक्स्ट्रा? बरोबर. आता एक एकराला तुम्ही जर आपलं तीन हजार सातशे पन्नासला प्रोडक्ट मिळतं, त्याच्या निम्म्यानं खर्च केला, बरोबर, आणि पंधरा टन अवरेज वाढलं सर.
हां बरोबर
म्हणजे तुम्ही खर्च केला सतराशे अठराशे रुपये, बरोबर, आणि जर मॅक्झिमम पंधरा टन जर अवरेज धरलं तर जवळपास एकरी अठराशे रुपये खर्च करून तुम्हाला उत्पादनामध्ये तुमच्या दहा टन किंवा पंधरा टन जर धरलं तर ते चाळीस ते पन्नास हजार रुपये अठराशे रुपयाच्या खर्चामध्ये तुम्हाला उत्पादन वाढणार आहे सर, बरोबर ना सर?
बरोबर बरोबर बरोबर.
बघू आपण फायनल ज्या वेळेला हार्वेस्टिंग होणार आहे त्यावेळेला पण ह्याचा एक व्हिडिओ करूया.
हां
एक कांडीचं कांड्या किती आहेत जरा मेजून दाखवता. हा हा एक मिनिट. हा सर,
हां
असं नाही.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस.
वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीसावी कांडी चालू आहे सर.
आता बत्तीसावी कांडी चालू आहे.
हां,
किती महिने पूर्ण झालं खोडव्याला तुटून?
याला आता आपण जर बघितलं तर आठ साडेआठ महिने झाले.
आठ साडेआठ महिन्यामध्ये बत्तीसावी कांडी चालू आहे सर.
हो,
अजून तुटायला किती महिने?
अजून एक महिनाभर तर किमान वेळ लागेल. आपण म्हणजे त्या त्याच परिस्थितीनुसार आपण ते तोडणीचं किंवा हार्वेस्टिंगचं हे काम होणार आहे.
हां, म्हणजे एक महिन्यामध्ये अजून एक दोन तीन कांड्या वाढतील.
सहज सहज. आणि आपण आता आपण साईडला आहे, आपण जर आत गेलो तर आत तुम्हाला दिसेल की अजून खूप
हां हां म्हणजे पस्तीस पस्तीस प्लस कांड्या आतमध्ये आहेत, बरोबर.
आहेत आहेत.
आपण हा बाहेरचा व्हिडिओ शूट करतोय. बरोबर सर.
हां बरोबर.
नेक्सस तंत्रज्ञानाविषयी इतर शेतकरी बांधवांना तुमचा काय सल्ला राहील?
नाही, निश्चितपणे आपण कमी खर्चामध्ये जर उत्पादन वाढवणं हे एक प्रत्येक शेतकऱ्याकडे एक उद्दिष्ट आहे किंवा त्याच्याकडे ते एक मोठी समस्या आहे आणि त्या समस्येतून मार्ग काढण्यासाठी असं जे नवीन नवीन तंत्रज्ञान बाहेर बाजारात येते ते वापरणं हे खूप गरजेचं आहे. आणि ते वापरण्याबरोबर त्यासाठी जे उद्योग करणारे किंवा प्रदूत करणारे जे प्रशिक्षक असतात किंवा जे शेतकऱ्यांना मदत करणारे लोक असतात, उदाहरणार्थ आता मला सांगितलं ते रोहननं सांगितलं ते वापरलं, बाबा बघूया तर अगोदर काय काय होते आणि नंतर मला हे कळालं.
बरोबर. बरोबर.
तर अशा पद्धतीने आपण जर गेलो कुठल्याही पिकामध्ये तर कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन मिळलं हे आता काळाची गरज आहे, ते शक्य होते.
बरोबर सर. नेक्ससचं एक विजन आहे, शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे आणि उत्पादन वाढला पाहिजे, ती थीम घेऊन सर आपण मार्केटला चाललोय. बरोबर.
बरोबर.
तुम्ही जी काय माहिती नेक्सस परिवाराला, नेक्सस कंपनीला दिली त्याबद्दल मी ओंकार माने व रोहन सर तुमचे खूप खूप कंपनीकडनं आभार मानतो. ओके, धन्यवाद सर.
धन्यवाद.